नमस्कार, महाराष्ट्र लाईव्ह ट्वेंटी फोरमध्ये आपले सहर्ष स्वागत. जिल्हा परिषद शाळा नागरगोजेवाडी येथे विद्यार्थ्यांच्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न अखेर मार्गी, बोरवेलच्या माध्यमातून सुटला प्रश्न. जिल्हा परिषद शाळा नागरगोजेवाडी येथील अनेक दिवसांपासून विद्यार्थ्यांना पिण्याच्या पाण्याचा तुटवडा जाणवत होता. मात्र शाळेच्या मुख्याध्यापिका, शाळा व्यवस्थापन समिती, पालक, सुज्ञ नागरिक आणि ग्रामपंचायत सदस्य यांच्या पुढाकारामुळे अखेर हा प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लागला आहे. विद्यार्थ्यांना स्वच्छ आणि शुद्ध पाणी मिळावे यासाठी शाळा व्यवस्थापन समिती, मुख्याध्यापिका व ग्रामपंचायत सदस्य यांच्याशी चर्चा करून चार खोल्यांच्या दुरुस्तीसाठी जे काम ठेकेदाराने हाती घेतले होते, त्याच ठेकेदाराच्या सहकार्याने बोरवेल खोदण्याचा निर्णय झाला. अल्पावधीतच बोरवेल खोदण्यात आले असून आता शाळेला पुरेसे पाणी मिळणार आहे. या उपक्रमात ग्रामपंचायत सदस्य, पालक तसेच ग्रामस्थांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. विद्यार्थ्यांना आता दररोज स्वच्छ पाणी मिळणार आहे. त्यामुळे आता विद्यार्थ्यांच्यामध्ये व शिक्षकांच्यामध्ये आनंद आनंदाचे वातावरण आहे. मुख्याध्यापकांनी सांगितले की विद्यार्थ्यांच्या आरोग्याशी निगडीत असलेल्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी ग्रामपंचायत सदस्य, व्यवस्थापन समितीने सहकार्य दाखवल्यामुळे खरोखर प्रशंसनीय काम झाले आहे. या पुढाकारामुळे शाळेतील विद्यार्थ्यांना सु सुरक्षित पाणीपुरवठा सुनिश्चित झाला असून नागरगोजेवाडी शाळेतील विद्यार्थ्यांना हसू पुन्हा फुलले आहे.